इचलकरंजी: सत्यसेवक गणेशोत्सव मंडळाचा महिलांकडून महाआरती सोहळा उत्साहात. इचलकरंजी शहरातील जुना चंदूर रोड, दुर्गामाता गल्ली येथील सत्यसेवक गणेशोत्सव मंडळ गेली तब्बल चव्वेचाळीस वर्षे समाजकार्य आणि सांस्कृतिक उपक्रमांसाठी कार्यरत आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्थापन झालेले हे मंडळ गणेशोत्सवाच्या काळात धार्मिक कार्यक्रमांबरोबरच महिला व लहान मुलांसाठी विविध स्पर्धा, सांस्कृतिक उपक्रम आणि सामाजिक कार्य राबवतं. आज मंडळाच्या वतीने भागातील महिला भगिनींच्या उपस्थितीत गणरायाची महाआरती मोठ्या भक्तिभावाने पार पडली. यावेळी विशेष म्हणजे सर्व महिला भगिनींनी हातात आरतीची ताटं घेऊन सामूहिक आरती केली. आरतीच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. महाआरती प्रसंगी मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरात दिवस रात्र भाविकांची वर्दळ सुरू असून भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. मंडळाने गेल्या चार दशकांपासून महिलांच्या सहभागावर भर देत विविध उपक्रम राबवले आहेत. त्यामुळेच गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा न राहता सांस्कृतिक एकतेचा आणि सामाजिक बंधुभावाचा दुवा ठरत असल्याचे उपस्थितांनी सांगितले.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.